शेतकरी मित्रांनो, Jay Malhar dairy farm YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज ह्या शेठच्या घरी येतं, त्यांचा पूर्ण पत्ता, त्यांचं पूर्ण नाव विचारून घेऊ आणि या ठिकाणी पूर्ण हा शेड पूर्ण विकायचा आहे, बरोबर ना?
बरोबर.
आपलं पूर्ण नाव आणि पूर्ण पत्ता सांगा दादा.
भगवान किसन शिर्के, बोरी, तालुका गाव बोरी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर.
गाव बोरी. या ठिकाणी व्हिडिओ आहे मित्रांनो, यांच्या सगळ्या म्हशी, आता प्रत्येक म्हशीची डिटेल्स तुम्हाला व्यवस्थित सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बऱ्याच शेतकरी बंधूंचे ताज्या म्हशींसाठी, गाभांसाठी फोन येत होते, तर यांचा पूर्ण शेड विकायचा मित्रांनो. सगळ्या म्हशींची तुम्हाला प्रत्येक म्हशीची डिटेल देतो एक एक करून. कोणत्या साईडने चालू करायचं?
करायचं करायचं
हां, या साईडने चालू करा. ही वेलेली आहे का?
हा गेलेली.
ही व्हिडिओमधली एक नंबरची म्हैस आहे मित्रांनो, वेलेली. आता किती दिवसाची वेलेली आहे?
काल काल येईल, कालच्या.
काल वेलेली. वासरू पण दाखव तिकडे थोडं. काल वेलेली आहे आणि अजून म्हणजे चिकावरच आहे. हट, म्हशीची सड वगैरे व्यवस्थित दाखवून घे. आपल्या गाभण भरतात ना सगळ्या?
हा गाभण गाभण
गाभण भरलेले आहेत मित्रांनो. आता काही वेलेले आहेत, काही जवळ आलेले आहेत आता. आणि गाभण पण द्यायचे म्हणजे सगळा सगळा लॉट त्यांना खाली करायचा मित्रांनो.
हा गाभण सगळे सगळे गोठा
काय त्यांचं दुसरी अडचण असेल किंवा काय ते बघू शकता तुम्ही. त्यांना पूर्ण म्हशी द्यायची. हिला किती टाईम आहे दोन नंबरचीला?
तिला एक पंधरा दिवस टाईम आहे, पंधरा ते वीस दिवस टाईम.
हट, ही साधारणतः पंधरा ते वीस दिवस घेईल मित्रांनो. चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे, सड वगैरे व्यवस्थित येतं, चेहरा वगैरे दाखवा. पूर्ण लॉट घेणार असेल त्याला परत एक एक दोन दोन पण देणार आहेत.
एक एक दोन दोन बी देऊ, लॉट प्लॉट देऊ.
एक एक दोन दोन सुद्धा भेटतील मित्रांनो आणि लॉट सुद्धा भेटेल. फक्त तुम्ही नंबर देणार ठेवा. दोन म्हशी झाल्यात, ही तीन नंबरची म्हैस. ही किती महिन्याची गाभण आहे दादा?
ती आठ महिन्याची, आठ आठ साडेआठ महिने, आठ साडेआठची.
ही आठ महिन्याची गाभण आहे. आठ आठ साडेआठ महिन्याची गाभण आहे. मोठ्या साईजची म्हैस आहे, एकदम सगळ्या क्वालिटी. शिंगाचं एक टोपण गेलेलं आहे. बाकी म्हैस एकंदरीत चांगली आहे. चेहरा वगैरे बघू शकता, लांबी. सगळ्या म्हशी बाकडा भरतात, मुंबईवरूनच भरल्या आहेत ना सगळ्या?
हा मुंबई मुंबईवरून.
सगळ्या म्हशी मुंबईवरून बाकडा भरलेल्या आहेत. उठ. ही चार नंबरची म्हैस आहे मित्र व्हिडिओमधली, चार नंबरची. ही किती महिन्याची गाभण आहे?
ती साडेआठ महिन्याची.
साडेआठ महिन्याची गाभण आहे. कोणाला जर पूर्ण फार्म सेटअप जरी घ्यायचा असेल ना तरी घेऊ शकतात मित्र. हा असा दुसरीकडे सेटअप चालू होऊ शकतो. सगळे व्यवस्थित आहे. ही आठ महिन्याची गाभण आहे.
हां,
गाभण वगैरे क्लिअर तेवढ्याच तारखा सांगा. आणि जरी तुम्ही ज्यांना विकताल त्यांना इथं चेक करून द्या, कारण काय होतंय परत आपली कॉन्ट्रोवर्सी नको, एवढी कमी निघली, जास्त निघली.
मग चेक करून देऊ, चेक करून देऊ, काही नाही. नाही नाही चेक नाही, आपण सगळं चेक करून देऊ. आपला काय बट्टा बाद असेल ते आपला.
हा हा बाद बट्टा सगळा इथं तुम्हाला चेक करून भेटतील, पूर्ण खात्री पण भेटेल. ही पाच नंबरची पण दाखव. तर त्याच्यामुळं काय होतं परत कॉन्ट्रोवर्सी होते, आम्हाला एवढ्याच महिन्यात सांगितले एवढ्याच निघली, ते लफडा नको, बरोबर?
नाही नाही काय नाही, चेक करून देऊ.
हा, चेक करून भेटतील तुम्हाला सगळ्या.
हे नऊ महिन्याची.
ती की नऊ महिन्याची आहे का?
नाही नाही, ती ती साडेआठ महिन्याची आहे.
ती साडेआठ महिन्याची, ही नऊ महिन्याची, एक महिना टाईम हिला. अशा सुद्धा म्हशी घेणारे बरेच रिक्वायरमेंट असते. हट, सगळ्याच पातळ चमडीच्या दूध लाईनच्या आहेत मित्रांनो. शिंग वगैरे सुद्धा व्यवस्थित आहेत आणि क्लीन सोय त्यांची एकदम चांगली. कुठे एक व्यवस्थापन चांगलं आहे एकदम. नऊ महिन्याची गाभण आहे. हट. सहा नंबरची म्हैस आहे.
तिला बी पंधरा दिवस टाईम आहे.
हिला पंधरा दिवस टाईम आहे. ही पण पंधरा ते वीस दिवसाची, म्हणजे जास्त जवळ आलेल्या ह्या लाईनला म्हशी येतात एक महिन्याच्या आतमधल्याच.
पंधरा दिवस दिवस टाईम आहे. हां हां, याला नाही. हं, हं.
तिचे पण सड वगैरे दिसले तर बरोबर. किमतीचं कसं करणार? एक खट्या सांगणार आहेत का वेगवेगळी सांगायची, का इथं आल्यावर सांगायची किंमत?
नाही, तारीख सांगू ना.
इथं आल्यावर सांगू बोलतात मित्रांनो, कारण की म्हशी जास्त येतात. कोणत्या म्हशीची काय किंमत काय ती सिस्टम समजण्यापेक्षा ज्यांना खरंच घ्यायचे असतील त्यांनी एकदा त्यांच्याकडे फोनवर अंदाजसुद्धा घेऊ शकता, बरोबर.
हं, हं.
ही jafarbadi म्हैस आहे, चांगल्या साईजची, पुठ्ठा वगैरे दाखवून घ्या. हट हट.
आठ महिन्याची.
आठ महिन्याची गाभण आहे. सड वगैरे अंतर वगैरे व्यवस्थित आहे, बघू शकता. हिच्या पण चारी सडातलं अंतर वगैरे व्यवस्थित आहे.
मुंबई शिक्का शिंग शिक्का बी दाखवा शिंगावर.
हां, सगळ्या मुंबईच्या बाकड्यात. हा शिक्का बघा दिसतोय, शिक्का वगैरे सगळ्यांवर.
शिक्का दाखवा ते शिंगावर सगळं पलीकडे.
जास्त मोस्टली भजनलालच्या खात्यातलेच आहेत का?
हां, भजनलालच्या खात्यात.
भजनलालच्या डेअरी फार्ममधल्या जास्त करून म्हशी आता मित्रांनो.
ते शिंगावरचं दाखवा.
या साईडने दिसतंय बरोबर.
हं, हं.
ही एक लाईन आहे, त्या पूर्ण दुसऱ्या लाईनची पण तुम्हाला डिटेल सांगू आपण. ह्या लाईन या इकडं पण गाभण आहेत सगळ्या म्हशी. गाभणमध्ये किती महिन्याची काय डिटेल्स म्हशी नीट बघून घ्या.
हिला एक महिना टाईम, हिला एक महिना टाईम आहे.
हां, ही पण नऊ महिन्याची गाभण आहे, बरोबर.
हं, हं, हं.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ झाल्या त्या लाईनला, बरोबर. ही नऊ नंबरची म्हैस आहे ह्या लाईनला. नऊ नंबरची म्हैस आहे, बघू शकता, मोठी म्हैस. हट. नऊ महिन्याची गाभण आहे, एक महिन्याची कच्ची आहे मित्रांनो.
नऊ महिन्याची का बरं.
आणि ज्यांना बी कोणाला खरेदी करायच्यात ना तर तुम्ही समोर या, चेक करून घेऊ शकता, तुमचा डॉक्टर आणू शकता, बरोबर. सगळ्या गोष्टीची खात्री देतील देतील तुम्हाला. कुठे काय फसवणुकीचा प्रकार नाही किंवा काय नाही मित्रांनो. बऱ्याच दिवसापासून त्यांचा पण काय कारण असतो ते पूर्ण सगळं शेड विकतायत. हटवतील. खालची साईज हिची पण चांगली आहे. सगळ्या म्हशी ते स्वतः त्यांनीच बघून आणलेल्या आहेत, बरोबर.
हं, हं.
त्याच्यामुळं काय फॉल्ट वगैरे किंवा कुठलीला नस गोळी फवारा असं काय नाही ना, काहीच नाही मित्र.
तसलं काय नाही, काय नाही, काय नाही. एकदम क्लिअर म्हशी, तसलं काय नाही.
नऊ नंबर ही दहा नंबरची म्हैस आहे. हा, सगळी बोली वगैरे राहणार ती, गाभणची बोली, महिन्याची बोली. हट, चेक करून घ्या तुम्ही. शक्यतो जास्त करून काय होत आहे तिकडं गेल्यावर परत काय मजा नाही. दहा नंबरची म्हैस आहे. ही किती महिन्याची गाभण आहे? दहा नंबरची सात महिन्याची प्रेग्नंट आहे मित्रांनो दहा नंबरची म्हैस.
सात सात महिन्याची.
स्वभावाला सगळ्यात शांत म्हशी आता. आणि ही अकरा नंबर
हं. तीस तीस साडे साडेचार महिन्याची.
दाखवायचा पुट्टायची तयारी. एकदम टॉप क्वालिटीची म्हैस आहे. पुठ्ठा वगैरे एकदम मजबूत आहे, बघू शकता. हिचा पण शिक्का वगैरे आणि चेहऱ्याची बनावट वगैरे एकदम टॉप आहे.
हां सर.
खालची साईज पण दाखवा, एकदम एक्सलंट क्वालिटीची म्हैस आहे मित्रांनो. दूधवाल्यांना दुधासाठी, दूध ज्याला सा धंदा करायचा आहे यासाठी एकदम कवळी आणि हट सगळ्यात खास म्हैस आहे चांगली. हिचे रिंकल्स वगैरे बघू शकता, कवडी वगैरे दूध लाईनचीच म्हैस आहे आणि फिट बावल्याची असेल, पातळ चमडीची एकदम चमडी वगैरे बघू शकता, एकदम पातळ चेहरा वगैरे दाखवा. दहा अकरा, हे अकरा झाले ना. बाराव्या नंबरची म्हैस आहे, बारा नंबर बघू शकता. ही किती महिने गाभण आहे दादा?
सात महिन्याची.
ही सात महिन्याची प्रेग्नंट आहे. सड वगैरे पण दाखवा.
साडेसात महिन्याची.
सात साडेसात समथिंग आहे समजा, एखादा महिना इकडे तिकडे होईल ते तुम्ही त्यांना सांगू पण शकता चेक करायला.
हां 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 हां. हं, हं.
सात महिने होईल, साडेसात होईल.
सगळं शिंगावर शिक्का दाखवा.
हिच्या पण मोस्टली सगळ्याच म्हशीच्या शिंगावर शिक्के आहेत, बरोबर.
हां सर.
हिच्या पण सगळ्या मुंबईच्या बाकड्या त्या दूध देतात. हा रिझल्ट असा शी शिक्का वगैरे दाखवायचा म्हणजे मोठ्या खात्यातल्या येतात, चांगल्या दूध लाईनच्या येतात. नाहीतर इकडून आपल्या खेडेगावातलं किंवा कुठं असलं तर क्रॉस ब्रीड असतं, त्या दुधाला चांगलं चालत नाही.
नाही नाही.
त्याच पर्पजनी शिक्का वगैरे मशीनचा पुठ्ठा वगैरे दाखवतो, तो पर्पज आहे. चौदावी नंबर म्हैस आहे मित्र, हे बघा. हॅट चौदा नंबरची म्हैस आहे. ही किती महिन्याची गाभण आहे?
आठ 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 महिन्याची.
चौदाची आठ महिन्याची गाभण आहे. शिंग वगैरे तिचे पण दाखवा, सगळे व्यवस्थित आहे. शिंगात वगैरे सड पण सगळ्या म्हशी त्यांनी खरेदी केल्यामुळं एक बी म्हैस अशी नाही की सडात फॉल्टी आहे किंवा कशात फॉल्टी आहे, डोळ्यात फॉल्ट आहे, कानात कुठं कशात पायात फॉल्ट आहे, असा कुठे म्हशीमध्ये फॉल्ट नाही आहे. साफसुथरा गोठा आहे एकदम मित्र, मॅनेजमेंट पण चांगलं आहे. ही दाखवा, ही किती महिन्याची गाभण आहे?
ती ती सात महिन्याची.
सात महिन्याची गाभण आहे. एकदम डबल रिंग आहे मित्र. ही पण हरियाणाचीच आहे. सगळ्या म्हशी हरियाणाच्याच आहेत आणि चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहेत. सगळ्या म्हशींची तब्येत बघू शकता तुम्ही, एकदम व्यवस्थित तब्येत आहे. ही समोरची ही किती महिन्याची गाभण आहे?
पा पाच महिन्याची.
ही पाच महिन्याची, ही जरा का पाच महिन्याची आहे. हट हट
पारडी दुसरी ती.
हम्म एकदम जवान आहे, दुसऱ्या त्यातलीच रेडी आहे. पाच महिन्याची प्रेग्नंट आहे. दूध ह्या लाईनला कोणतीला दूध नाही ना?
नाही, दूध नाही.
हां, पाच महिने दूधला नाहीच आहे पूर्ण. आणि सगळ्यात जास्त गाभाच्याच आहे शक्यतो. ह्या दोन तीनच म्हशी पाच महिन्याच्या किंवा पाच महिन्याची एकच आतापर्यंतची, सगळ्या सात साडेसात आठ. ही किती महिन्याची गाभण आहे समोरची?
ती चार महिन्याची.
ही चार महिन्याची गाभण आहे. हट, पण एकदम टॉप म्हैस आहे, बघू शकता तुम्ही. हट, चार महिन्याची गाभण आहे. सडातलं अंतर वगैरे हिचे सुद्धा एकदम चांगल्या क्वालिटीचं आहे.
चेहरा वगैरे दाखवून घे. दुसऱ्या शेतातली ही पण एकदम जवान आहे, कवळी म्हैस आहे, साफसुथरी म्हैस आहे मित्रांनो.
हा दुसऱ्या त्याची.
सगळ्या म्हशी गाभण येतात आणि सांभाळण्यासारख्या येतात मित्रांनो. त्याच्यामुळे तुम्ही ह्या म्हशी ज्या नवीन बरेच फोन येत असतात गाभणला, एक एक दोन दोन करून सुद्धा देतील, पण एक अंदाज तुम्हाला सांगतो मी शेवटला व्हिडिओच्या किमतीचा कसं काय अंदाज राहील काय राहील, नाहीतर उगाच कोणी पण जास्त फोन करणार तर मग मजा येणार नाही. ही समोरची दाखव, ही किती महिन्याची गाभण आहे?
ती पाच महिन्याची.
ही पण मोठी म्हैस आहे मित्रांनो, पाच महिन्याची गाभण आहे. पाठीमागचा पुठ्ठा वगैरे बघू शकता, एकदम टॉपचा पुठ्ठा आहे. हिच्या पण शिंगावरचा नंबर वगैरे सांग दाखवा, एकदम टॉपचा आहे. तर ते हटव ना म्हैस जरा,
ते हटव, चमाटी हटव ना, चमाटी चमाटी की.
हिच्या मटे घे जरा, माझ्या माझ्याकडे द्या. ही किती महिन्याची आहे?
पाच महिन्याची.
हट, पाच महिन्याची गाभण आहे ही. पाठीमागून पण दाखव, एकदम तब्येतीला स्ट्रॉंग आहे सगळ्याच म्हशी, एक बी म्हैस कमजोर नाही किंवा हलकी नाही आहे, सगळ्यांच्या तब्येती चांगल्या आहेत. पाच महिन्याची प्रेग्नंट आहे. या चेहरा तोंड वगैरे दाखवा, मोराचे तोंडाची साईज वगैरे कशी असते बघा, तुम्हाला लगेच लक्षात येईल. चेहरा एकदम व्यवस्थित आहे तिचा. ही किती महिन्याची?
ती सात महिन्याची.
ही सात महिन्याची आहे. ही पण मोठी म्हैस आहे मित्रांनो. हरियाणामध्ये कोचर टाईप अशा म्हशी असतात दूध लाईनच्या. शिंगड्याचा थोडा खुल्ला पिळा आहे, पण दूधची म्हैस आहे, मोठी म्हैस आहे एकदम. आता गाभणमध्ये जास्त कासा वगैरे दिसत नाही, नाही असतात, हुशार असतात, त्यांच्या लक्षात येतं लगेच की म्हैस किती दूध देईल, किती काय क्वालिटी. हिचं पण दाखवा. ही किती महिन्याची आता?
ती साडेआठ महिन्याची.
साडेआठ महिन्याची. सावरी भुरी आहे, भुरी. हिचं पण चिपूट वगैरे चांगलं आहे, एकदम ब्लॅकनेस आहे, पण भुरी म्हैस आहे. ही पण कवळी म्हैस आहे मित्रा, दुसऱ्या किंवा तिसऱ्या शेतातली असेल, एकदम जवान म्हैस आहे. ह्या लाईनला किती म्हशी आता?
अकरा.
अकरा. आणि त्या लाईनला
त्या लाईनला आठ.
आठ, आठ आणि अकरा, एकोणीस. एकोणीस म्हशींचा लॉट आहे मित्र पूर्ण हा विक्रीसाठी आहे सगळा. बघू शकता तुम्ही म्हशी परत एकदा फिरून तुम्हाला दाखवतोय सगळ्या, व्यवस्थित दाखवा म्हशी परत एकदा. ही चांगल्या चांगल्या म्हशी आहेत मित्र, एक एक दोन दोन सुद्धा भेटतील. मला सातारा सांगलीवरून दोन दिवसापासून एवढे फोन येत आहेत की गाभण म्हशी भेटतील तर त्यांच्यासाठी पंधरा दिवसाची कच्ची, महिन्याची, एक महिन्याची, दीड महिन्याची, आठ महिन्याच्या, सात महिन्याच्या, हा सगळा गोलक लॉट आहे विक्रीसाठी. त्याच्यामुळे तुम्ही ह्या सगळ्या लॉटसाठी जर कोण एखादा ट्राय करणार असेल तरी पण करू शकतात, किंवा एक एक दोन दोनसाठी पण ट्राय करू शकतात. आणि किमतीचा विषय इथं आल्यावर सांगायचं ना.
आई त्याला सांगा
हां, एकोणीस मशीनचा लॉट आहे मित्रांनो पूर्ण विक्रीसाठी. आणि किमतीमध्ये इथं आल्यावरच किमती सांगणार आहे दादा प्रत्येक म्हशीची.
कसं सांगायचं,
त्यांचा मोबाईल नंबर, पूर्ण पत्ता व्हिडिओमध्ये लगातार आपण लावणार आहेत. थोडक्यात माहिती विचारू त्यांना, किती वर्षापासून आपण धंदा करता म्हशीचा गाभणचा
आमच्या गामाचं वडिलापासून करतो मी.
धंदा चाललेला आहे, गाभण म्हशी घ्यायचा. तुमच्या सगळ्या म्हशीच्या तब्येती वगैरे चांगल्या येतात, काय काय देता? मिनरल मिक्सचर, कॅल्शियम. जे आपले नवीन शेतकरी असतात, तरुण असतात, गाभण म्हशी सांभाळतात, ते मला नेहमी नेहमी फोन करतात की गाभण म्हशीला तुम्ही काय देतात, ह्या तब्येत एवढ्या चांगल्या ठेवल्या, तुम्ही काय काय डाएट देतात?
पोल्ट्राचं लिव्हर.
लिव्हर टॉनिक, कॅल्शियम दररोज चालू आहे खुराका त्यांना.
हा, खुराकच चालू आहे.
तब्येती पण चांगल्या राहतात आणि हा खायला पण एकदम हिरवं तुमच्याकडे, घरचं शेतीतलं मजबूत आहे.
कडवाळ आहे, घास आहे, मका आहे, कडवाळ एक नंबर आहे. आणि दु दूध व्यवस्थित देतात लोकांचं, कोणाचं उभं हे येत नाही, बोबाट नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
हां, jafarbadi तुमच्याकडे एक बी दिसली नाही, murrah जास्त दिसल्या, त्याचं कारण काय?
बरं बरं.
jafarbadi का नाही घेतो तुम्ही इकडं?
नाही, jafarbadi नाही तर आपली चालत नाशिककडे चालते तर आपण मुराच घेतो.
हा, हे आपल्या पट्ट्यामध्ये jafarbadi चालत नाही मित्र, त्यामुळे murrah जास्त येतं. एकच jafarbadi आणि murrah म्हैस फार्ममध्ये हँडल चांगली होती, त्याच्यामुळे murrah मशीनवर जास्त सगळ्या शेतकरी बंधूंचा फोकस आहे. jafarbadi म्हैस पण चांगली क्वालिटीची आहे, पण ती थोडी इकडं मार्केटला कमी चालते. तर ह्या यांचा पूर्ण पत्ता आहे मित्र, आपल्याला जवळ यायला कुठं आहे? श्रीगोंद श्रीगोंद्यापासून किती किलोमीटर आहे?
नाही नाही, श्रीगोंदे नाही, इकडून यायचं म्हणलं म्हणजे क काष्टीून यायचं म्हणलं तर मढे वडगाव, चिंबळा, हांगेवाडी, बोरी.
काष्टी. हां
इकडून यायचं म्हणलं तर नावरा, पे निर्वीण, शिरसगाव काटा, चौफर आहे मार्गे.
हां, तर हा पत्ता आहे मित्रांनो, तुम्ही इथं सरळ येऊ शकता. पण चांगल्या किमतीच्या म्हशी येतात, त्याच्यामुळं असं काय साठ पासष्ट सत्तरपर्यंत नाही.
नाही <laughs>
साठ पासष्ट सत्तरवाल्यांनी कृपया फोन करू नका, वरच्या किमतीच्याच म्हशी येतात, बरोबर?
नाही नाही, हां, नाही नाही.
नाही तर गाभण म्हणल्यावर काय वाटतं की बुवा साठ पासष्ट सत्तरला भेटेल का, जास्त गिराईक इथं थांबलेलं आहे. म्हणजे मला जे फोन येतात ते सांगतो.
नाही नाही नाही, मग वरच्या म्हशी सगळ्या
हां, म्हणजे थोडक्यात एक अंदाज देतो तुम्हाला, लाखाच्या वरचंच गणित आहे सगळं, बरोबर आहे?
लाखाच्या वरच्या, हा गणित वरच्या, हा.
सगळं गणित लाखाच्या वरचं आहे मित्रांनो, लाखाच्या आतली कुठली म्हैस नाही आहे. उगाच त्यांचा पण टाइमपास नको आणि तुमचा पण वेळ खराब नको.
नाही नाही, बरोबर ना.
एक थोडक्यात अंदाज लाखाच्या वरती ज्यांचं बजेट असेल, ह्या म्हशी ज्यांना आवडत असतील त्यांनी त्यांना संपर्क करा मित्रांनो. कारण की सगळ्यात जास्त गावाच्या तीन चार म्हशी पाच पाच महिन्याच्या आहेत फक्त, बाकी सगळ्या सात आठ महिन्याच्या म्हशी आहेत.
हा, तीन चार म्हशी पाच आठ नऊ महिन्यापर्यंत
हा, नऊ महिन्यापर्यंत पंधरा दिवसात येणाऱ्या कोणत्या, तर तुम्ही इथं येऊन चॉईस करून दोन म्हशी तीन म्हशी नेऊ शकतात, बरोबर?
लोट आला तर लोट देऊन टाकू.
हां, लॉटचं जर कोणी इच्छुक असेल ना तर थोडाफार किंमत इकडे तिकडे होईल, बरोबर?
नाही, होईन होईन, थोडं होईन ना.
लॉटमध्ये जर तुम्हाला घ्यायचे असतील तर किमतीमध्ये थोडाफार फरक होईल, कारण की लॉटमध्ये गेलं तर समोरच्याला पण टेन्शन नसतं आणि विकणाऱ्याला पण तकलीफ नसते. एक एक दोन म्हशी जरा भाव करणं अवघड असतं. लॉटमध्ये जो माणूस घेईल शेतकरी बंधू त्याला प्राधान्य दिलं जाईल, असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं मित्रांनो. अजून काय सांगायचं तुम्हाला?
काय आता सांगायचं
तर जे शेतकरी बंधू आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. असे चांगले चांगले व्हिडिओ शेतकऱ्याच्या घरून घेऊन येण्याचा प्रयत्न आहे, जेणेकरून या ठिकाणी जर तुम्ही गाभण म्हैस खरेदी केली तर तुम्हाला फॉल्ट किंवा बाद बट्टा काय भेटणार नाही, बरोबर?
नाही नाही, सगळ्या भजनलालच्या मुंबईच्या म्हशी
हां, बाजारातून जर तुम्ही म्हशी खरेदी केल्या, मला बऱ्याच शेतकरी बंधूचे फोन आहे, ते तीन चार बाकडा बाजारातून घेतल्या, त्या म्हशींचे अंग आले वेळेला झाल्या, घेतलेल्या किमतीपेक्षा सुद्धा कमी पैशात विकावं लागल्या, हे प्रॉब्लेम येत नाहीत. त्याच्यामुळे जर गाभण म्हशी तुम्हाला घ्यायची असतील तर फार्ममधून घ्या किंवा शेतकरी टू शेतकरी म्हशी घ्या, तर तुमची फसवणुकीचा झिरो प्रकार आहे, कुठेही तुमची फसवणूक होणार नाही. पण जर तुम्ही बाजारातून घेतल्या तर दोन तासाची बोली असते, बाजारातून म्हैस सुटली की कुठलीही बोली नसते मित्र. मी स्वतः सुद्धा किती म्हशी गाभण निघलेल्या, काय प्रॉब्लेम झालं तर नंतर चेंज केलेल्या आहेत. त्याच्यामुळं खात्रीशी जर घेतल्या तुम्ही तर तिथं तुमचा फायदा होईल. यांच्या घरून जर घेतल्या तर तुम्हाला सगळी खात्री भेटेल. आणि बाजाराची कुठली हां आणि कुठल्याही म्हशीचा महिना जास्त सांगितला जाणार नाही, कुठल्याही म्हशीचा डॉक्टर तुम हां सरकारी डॉक्टर आणा किंवा ज्याला खरेदी करायचा सगळा लॉट त्यांनी त्यांचा डॉक्टर आणला तरी काहीच प्रॉब्लेम नाही.
आपण सगळ्या चेक करून व्यवस्थित करून घेतलेल्या म्हशी. नाही कमी नाही. त्यांचा डॉक्टर काही नाही आपल्याला आपले काही नाही.
हा त्यांचं काहीच म्हणणं नाही.
सडं बिडं सगळी चेक करून.
हा सगळं सगळे चेक करून तारीख वार काय तुम्हाला जे डॉक्टरनी सांगितलं तुम्ही लिहून घेऊ शकता आणि मगच म्हशी खरेदी करू शकता मित्र. परत कसं असतं, गेल्यानंतरची काय बोली नाही, बरोबर?
नाही नाही गेले नंतर.
तिकडं जर गेली आता गाभण म्हैस एक कच्चा धंदा आहे, काय विषय आधी झालेत की समोर जर म्हैस गेली तर गाभडली किंवा बच्चा फेकला, हा त्यांची जबाबदारी असते मित्रांनो. पण बाकी फॉल्ट असेल तर यांची जबाबदारी असते आणि तुम्ही बघूनच घ्या. तिकडं गाडीत बी म्हैस गेली किंवा आपण हरियाणावर म्हशी आणतो, मी ताजी आणतो, गाडीत एखादी म्हैस हित आल्यावर दोन म्हशी मेल्या बी होत्या, त्याची काही बोली नसती.
नाही नाही त्याची नाही.
त्याच्यामुळे तुम्ही ह्या गोष्टी समजून घ्या. जे गाभण म्हशी घेतात त्यांना माहीत असतं, गाभण म्हशी घेतल्या तर समोर जर गेली, बच्चा फेकला, गाडीत गरम झाली, काही प्रॉब्लेम झाला, म्हशीने पाणी कमी वगैरे पिलं तरी पण कधी म्हशी वासरं टाकतात, त्याच्यामुळे ती विकणाऱ्याची जबाबदारी नसती. हे समजून घ्या मित्रांनो. सगळे शेतकरी समजदार येतं आणि सगळ्यांना माहीत असतं. त्याच्यामुळे परत काय कॉन्ट्रोवर्सी होता का म्हणा की आली म्हैस आणि गाभडली, ते कुणाच्याच हातामध्ये नाही आहे, निसर्गाची किमया आहे ती. पण म्हशीची काळजी घेणं ही तुमची जबाबदारी आहे. जो शेतकरी बंधू इथं म्हैस विकली, इथं म्हशीला काहीच प्रॉब्लेम नसतो, पण गाडीत भरल्यावर काही म्हशी ट्रेसमध्ये येतात, ग गरम होतात, त्याच्यामुळे कधी वासरं टाकतात, त्याच्यामुळे ती जबाबदारी नसती मित्र. ह्या छोट्या छोट्या गोष्टी समजून घ्या. ह्या जर म्हशी तुम्हाला खरेदी करायच्या असतील तर यांच्याशी संपर्क करा. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.